बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण नववे. गाव जवळ येत चाललं. गजापूरहून मानकापूरला गेलेली कमी पल्ल्याची मधली वाट सरत आली. रस्त्याकडेचा दिनकर काकांचा मळा डाव्या हाताला आला. काकांच्या मळ्यात डालग्यात डालल्या कोंबड्यानं उंच मान करून पहाटेची बांग दिली. ती बांग कानावर येताच उजाडत आल्याची जाणीव तात्या पाटलांना झाली. त्यामुळं पायातली संपत आलेली रग पुन्हा चढली. घराच्या ओळीनं तात्या पाय भरभर उचलू लागले. तेवढ्यात पाठीमागून लाईटचा मंदसा झोत रस्त्यावर उतरला. त्या पाठोपाठ वाहनाचा आवाज कानावर आला. तात्या जागीच रस्त्याकडेला थांबले. त्यांनी थांबल्या जागेवरून पाठीमागं वळून पाहिलं. पाठीमागून आलेली रिक्षा त्यांच्याजवळ आली. जवळून थोडी पुढं जाऊन थांबली. रिक्षातून बाहेर डोकावत एक तरुण तात्यांना म्हणाला, पाटील, यायचं का गावाकडं? होय होय, असे शब्द आपोआपच तात्यांच्या तोंडून बाहेर पडले. असं म्हणतच ते रिक्षाच्या दिशेने रिक्षाजवळ गेले. पुन्हा तो तरुण म्हणाला, पाटील बसा बसा, काय ओळख लागली का? तात्या रिक्षात त्याच्या शेजारी बसले. तो एकटाच होता. अंधारातच त्याचा चेहरा निरखण्याचा प्रयत्न करीत म्हणाले, कोण तुम्ही? नाही ओळखलं. रिक्षानं गती घेतली. तात्यांच्या शेजारी बसलेला व तात्यांना अदबीनं बोलणारा तो तरुण म्हणाला, मी मधुकर कांबळे, विठोबा कांबळेंचा मुलगा. तात्यांना ओळख पटली. ते म्हणाले, कोण मधू? तू आहेस होई? ओळखलं नाही बघ. बऱ्याच दिवसांनी तू भेटतोयस, शिवाय अंधारात भेट झाली बघ, म्हणून म्हणून नाही ओळखलं. पण तू या वेळेला कसा काय आलास? बोलता बोलता तात्याने प्रश्न केला. मधू म्हणाला, आंबेडकर जयंतीसाठी मुंबईहून आलोय. यंदाची जयंती आपल्या गावी साजरी करायची असा आम्ही मुंबईतल्या सर्व आंबेडकरवादी चाकरमान्यांनी निर्णय घेतला आहे. म्हणून आठ दहा दिवसांची रजा घेऊन गावाकडे आलोय. बाकीची मंडळी एक दोन दिवसात येतीलच. आंबेडकर जयंतीची मधुकरची योजना ऐकून तात्यांना बरं वाटलं. ते म्हणाले, हे फार चांगलं काम झालं बघ. तुला आणखीन एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे पहिल्यांदा आपला समाज तुम्ही पोरं व्यसनमुक्त करा.
तरच खऱ्या अर्थानं आंबेडकरांचे विचार प्रत्यक्षात उतरतील. त्यावर मधू म्हणाला, होय, या निमित्तानं समाज प्रबोधनाचाही आमचा विचार आहेच. बघूया, पण तुमच्यासारख्यांची साथसुद्धा अत्यावश्यक आहे. मी म्हातारा झालोय, पण तरीही तुमच्या कामासाठी अवश्य येईन. असं बोलून तात्याने मौन धरलं. त्यावर मधूच म्हणाला, पण पाटील, तुम्ही यावेळी कुठून आलात? मधूच्या प्रश्नानं तात्यांना बोलतं केलं. तात्याने झुंजाच्या खुनापासूनची सगळी गोष्ट मधूपुढं कथन केली. फक्त पारूची गोष्ट आपल्याच मनात लपवून ठेवली. वर मधुलाच म्हणाले, तो आमदार मोठ्या मनाचा म्हणायचा, म्हणूनच एका मोठ्या संकटातून आज मी बचावलो म्हणायचा. बोलता बोलता गाव आलं. रिक्षा गावात शिरली. थेट तात्या पाटलांच्या घरापुढं जाऊन थांबली. रिक्षातून उतरत तात्या मधुला म्हणाले, मधू, चहा तरी घेऊन जा. नको पाटील, चहा गजापूरच्या स्टँडवर उतरलो तेव्हाच झालाय, आता घरी जातो. बरं तर ये सवडीनं. तात्याने मधुला निरोप दिला. रिक्षा निघून गेली. उजाडत आलेलं. क्षितिजावरचं झुंझुरकं गावावर उतरलं होतं. अंगणातल्या शेवग्याच्या झाडावर चिमण्यांची चिवचिव चाललेली. आपल्या घराच्या बंद दारावर टकटक वाजवून तात्यांनी सुनबाईला आवाज दिला. दाराची आतून लावलेली कडी खळकन निघाली. दार मोठ्यानं करकचून उघडलं. आत्ता ग बाई, मामंजी तुम्ही कधी आलात? मी स्वप्नात तर नाही ना? असं म्हणतच तात्यांची सून रत्ना बाहेर आली. डोईवरचा पातळाचा पदर सावरून लगबगीनं तात्यांच्या पायावर वाकली. तिला आधार वाटणारे आपले हात तात्यांनी तिच्या खांद्यावर टेकले. डोळ्यांना पातळाचा पदर धरूनच रत्ना उभी राहिली. तिचा खांदा थोपटत तात्या म्हणाले, रत्ना, रडू नकोस, रडू नकोस, मी निर्दोष आहे. हम्म, म्हणूनच आज तुझ्यापुढे उभा आहे. चल चल घरात. रत्ना पाठीमागं वळून घरात गेली. तिच्या पाठोपाठ तात्याही चौकट ओलांडून आत गेले. अटक झाल्यापासून तात्यांना अंघोळ मिळाली नव्हती. अंगावरचे कपडेही बदलले नव्हते. अंगाला नुसती खाज सुटली होती. अंगावरचा शर्ट उतरून तो न्हाणीत टाकत तात्या रत्नाला म्हणाले, कडक पाणी तापीव, पहिल्यांदा आंघोळ करतो. आणि मध्येच तात्यांना विजयीची आठवण झाली. ते रत्नाला म्हणाले, रत्ना, विजयला पत्र लिहिलीस काय?
तात्यांच्या प्रश्नानं रत्ना कावरी बावरी झाली, गोंधळून गेली. ती तात्यांना म्हणाली, मला काही सुचलं नाही. बरं ठीक आहे, आज मी त्याला पत्र लिहीन. पहिल्या पत्राचं उत्तर देखील अजून आलं नाही, असं म्हणत तात्या हतबल झाले. त्यांच्या चेहऱ्यावर निराशा दाटून आली. विजयच्या पत्राची ते आतुरतेनं वाट पाहत होते. पत्रापेक्षा विजय आपल्या घरी यावा असं त्यांना अंतकरणापासून वाटत होतं, पण त्याचं पत्रसुद्धा येत नव्हतं. तात्यांचा नातू प्रकाश अंथरुणातून उठून तात्यांच्या कमरेला भिडला. त्यांना म्हणाला, आजोबा कधी आलात? तुम्हाला पोलिसांनी सोडलं? होय बाळा, सोडलं सोडलं पोलिसांनी, आत्ताच आलोय. असं बोलतच तात्यांचा कंठ आपोआप दाटून आला. डोळे अश्रूंनी भरले. सुरकुतलेल्या पापण्या ओलांडून ते अश्रू नातवाच्या डोक्यावर घनगळले. प्रकाशनं तात्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याला अधिक जवळ घेत तात्या म्हणाले, होय बाळ, आज डोळ्यात अश्रू आलेत. हे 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 अश्रू मी तुला भेटलेल्या आनंदाचे आहेत. तात्यांचे शब्द ऐकून रत्ना अधिकच रडू लागली. तात्या मात्र मूक झाले. तात्या पाटील कैदीतून सुटल्याची पहिली बातमी गावात विठोबा कांबळेच्या घरात पोच झाली. मधुकरनं वाटेतली हकीकत आपल्या वडिलांना सांगितली आणि म्हणाला, सध्या गावात बरंच काही घडतंय म्हणायचं, पण भैरू जाधवानं झुंजा बेरडाचा खून कशासाठी केला? त्यावर विठोबा मधुला म्हणाला, पोरा, ह्यात लई मोठं राजकारण हाय. या सगळ्या पाठीमागं आमदाराचा हात आहे. वडिलांच्या वाक्यावर मधू चमकला. तो म्हणाला, पण तात्या पाटील तर म्हणाले की आमदार मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यानंच त्यांना जेलमधून सोडवलं म्हणे. विठोबालाच मधूचं बोलणं उमगत नव्हतं, तरी तो म्हणाला, ह्यात काहीतरी काळंबेरं राजकारण आहे, ते आपल्या गरिबांच्या कुतीबाहेरचं आहे. वडिलांच्या या बोलण्यानं मधूला आपली अस्मिता कुठेतरी दुखावल्यासारखं वाटलं. वडिलांचं बोलणं त्याला आवडलं नाही, म्हणून तो त्यांना म्हणाला, बाबा, तुम्ही अजून तुमच्या जुन्या कुडाबाहेर येत नाहीसा, म्हणूनच तुम्हाला राजकारण कळत नाही. पण लक्षात ठेवा, समाजातल्या असल्या मक्तेदारांचे दिवस संपलेत. हल्ली राजकारण आपल्या बोटावर चालतं, समजलं?
असं मधून मुंबईतल्या मीटिंग पुढं भाषण ठोकावं तसं आपल्या बाबाला सांगितलं. पोरग्याच्या होयला होय म्हणायचं म्हणून विठोबा म्हणाला, तू म्हणतोयास ते पण खरं आहे. विठोबाच्या घरातून तात्या पाटील परत आल्याची बातमी दलित वाड्यात झाली. दलित वाड्यातून गावभर पसरत गेली. हे कसं काय घडलं म्हणून सकाळच्या कामातच या बातमीची चर्चा उलट सुलट झाली. बातमीनं गावाच्या पश्चिमेला गावापासून थोडं बाजूला असलं बेरडवस्तीचं टेक गाठलं. तात्या पाटील सुटल्याचं ऐकून बेरडवस्ती हादरली, कारण त्या बातमी पाठीमागं आमदार संपतराव देसाईंचं नाव चिकटलं गेलं होतं. त्यामुळंच तर बेरडवस्तीला धक्का बसला होता. ती बातमी घेऊन बेरडवस्तीवरनं उठलेलं एक सडपातळ अंगाचं तरणं ताटं पोरगं झपा झपा ढेंगा टाकीत साता टिंबीच्या रानाकडं पळत सुटलं. वाऱ्यासारखी गतीनं आलेली बातमी साता टिंबीच्या रानात घुसली. तिथल्या झाडीनं वेढलेल्या पर्वताच्या पायथ्याला टेकलेल्या नाल्या ओघळांनी पोखरलेल्या शिवारात गणा बेरडाची जिथं दडण होती, ज्या रानात तो फरारी म्हणून दिवस कंठीत होता, त्या डोंगराच्या घळीत घुसली. बेरड वस्तीवरून पळत सुटलेलं पोरगं इकडचा तिकडचा कानोसा घेत ओघळांच्या खोलगट दडणी पार करीत गणाच्या अड्ड्यावरच आलं. तिथं गणाबरोबर गणाचे आणखी दोन साथीदार होते. पोरग्याला पाहून गणाचे डोळे बावरले, कान टवकारले. गावाकडून खबर आल्याचं त्यानं जाणलं. तो दोन पावलं पुढं झाला. दमगीर झालं पोरगं जवळ येऊन म्हणालं, गणा मामा, आज आज येरवाळी तात्या पाटील सुटून गावात आलाय. त्याला आपल्या आमदार साहेबांना सोडवलं या, अशी गावात बोलवा आहे. पोराचं हे बोलणं ऐकून गणाच्या विश्वासालाच तडा गेला. त्या पोराला जवळ घेत तो करड्या आवाजात म्हणाला, तुला हे कोणी सांगितलं? हं? सगळ्या गावात बोलवा हाय, असा पोरानं विश्वास दिला. त्यावर गणा म्हणाला, हे खरं नाही, खरं नाही. आमदार पाटलाला सोडवणार नाही आणि ह्यात बी आमचा घात करून आमदार राजकारण करीत असल तर तर आमदारासंगच झुंज होईल. गणा मुळापासून कडाडून बोलला. त्याच्या ओठावरच्या गालमिशा थरारल्या, डोळ्यांत विस्तव फुलला. तो पुन्हा म्हणाला, पहिला घास भैरू पैलवानाचा घेईन आणि आणि मग ह्या राजकारणाचा. गणानं पानाच्या चंचीतला रुपया काढला. तो त्या पोराच्या हातावर ठेवून म्हणाला, केरबा कदमाला गाठ आणि त्याला सांग दिवस मावळताना गोचारातल्या बिरुबाच्या देवळापुढं म्या वाट बघतोया म्हणाव.
गणाचा हुकूम घेऊन पोरगं आलं तसं निघून गेलं. पोरगं बेरडवाड्यात पोचलं. गणाच्या घरात गेलं. त्याच्या बायकोच्या कानाला लागलं. हळू आवाजात कुजबुजलं. तिनं मान डोलावली आणि आवराआवरी करून ती केरबा कदमाच्या घरला गेली. त्यावेळी आमदार देसाईच्या वाड्यात बैठक बसली होती. बैठकीत झेडपी मेंबर दिनकरराव पाटील, सरपंच मानकोजी शिंदे इत्यादी आपल्या मर्जीतली मंडळी आमदारांनी गोळा केली होती. रात्रभर जागरण झाल्याने आमदारांचे डोळे तारवटून गेले होते. अधूनमधून पाठीमागच्या तक्क्यावर रेलून ते जांभया देत होते. मीटिंग पुढं काय बोलावं ते त्यांनाच कळत नव्हतं. केरबा कदम आणि घरगडी लक्षा चहापानाची व्यवस्था पाहत होते. आमदार बऱ्याच दिवसांनी मुंबईहून परतल्यानं त्यांना भेटायला माणसं येत होती. चर्चेविना बैठक वाढत चालली. मग आमदारांनी चर्चेला तोंड फोडलं. ते म्हणाले, गावात जे झालंय ते अत्यंत वाईट झालंय. कारण नसताना भैरू जाधवाकडून झुंजा बेरडाचा खून झाला आहे आणि त्या खुणात तात्या पाटलांच्यासारखा एक वयस्कर स्वातंत्र्य सैनिक गोवला गेला. त्यावर दिनकरराव म्हणाले, पण या खुना पाठीमागचं रहस्य तरी काय? ते काहीही असो, पण हे प्रकार थांबायलाच पाहिजेत. झुंजाची आणि भैरूची पूर्वी एकदा किरकोळ बाचाबाची झाली होती म्हणे, असं आमदारांनी स्पष्टीकरण दिलं. त्यावर दिनकरराव म्हणाले, मला वाटलं होतं आपणच तात्या पाटलांच्या बाबत वेगळी भूमिका घेतली असावी, पण आज तरी वेगळंच ऐकतोय. त्यावर संपतराव म्हणाले, दिनकरराव, आमच्या हातून अशी चूक होईल का? मुळात आपलं आणि तात्या पाटलांचं भांडण पूर्वीच संपलंय. शिवाय तात्यासारख्या एका थोर स्वातंत्र्य सैनिकाची या खुनात काडी मात्र चूक नाही. वाद व्यक्तिगत झुंजाचा आणि भैरूचा असेल. म्हणूनच रात्री मुंबईहून आल्याबरोबर पहिल्यांदा पोलीस ठाण्यात गेलो आणि तात्यांना सोडवून घरला आणलं, असं संपतराव सविस्तर बोलले. तसे सरपंच मानकोजी शिंदे म्हणाले, आमदार साहेब, हे काम लई चांगलं झालं बघा. तसा तात्या पाटील कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर बी पाय देत नाही. विनाकारण विचारला पोलिसांनी ताप दिला. अहो तेवढं चालायचंच. मग ते पोलीस खातं कसलं? त्यांनाही काहीतरी तपास करतोय असं दाखवावंच लागतं, अशी संपतरावांनी पुष्टी दिली. त्यावर दिनकरराव म्हणाले, बरं मग यात आता आपली भूमिका काय असणार? तो गणा बेरडपण अजून फरारीच आहे. त्याच्यासाठी आणि भैरूसाठी पोलीस गाडी दररोज गावात येते. यात आपण तरी काय करणार? असा आमदारांनीच उलट सवाल केला. तसे सरपंच म्हणाले, माझं मत हाय ह्यो विषय आपल्या डोसक्यात न घेतलेलाच बरा. ज्याचं तो बघून घेईल.
तसं बोलून कसं चालेल? या प्रकरणात आपला गणा अडकून आहे, असं दिनकरराव म्हणाले. त्यावर आमदार म्हणाले, गणाबाबत आपण बघून घेऊ. पोलीस त्या भैरूचं काय करायचं ते बघतील. हं? आता आपल्यापुरता हा विषय संपूया. आमदारांचं म्हणणं सर्वांनाच योग्य वाटलं. गावापुरता त्या विषयाला बगल देण्याचं ठरलं. कंटाळून जांबिया देणाऱ्या संपतरावांनी बैठक संपवली. जो तो आपापल्या कामाला निघून गेला. केरबा कदम नेहमीच्या सवयीनं पाठीमागं रेंगाळला. सगळी निघून जाताच संपतरावांचं आणि केरबाचं बोलणं सुरू झालं. साहेब, झुंजाच्या खुनाचं प्रकरण असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही, नाहीतर उभी बेरडवाडीच आपल्या विरोधात जाईल. ही गोष्ट साधी समजू नका. केरबा, जे मगापासून बोललो ते झालं राजकारण. दिनकररावांना आणि मानकोजी शिंदेला आपलं काय चाललंय ते कळता कामा नये, म्हणून तसं बोलावंच लागतं. <laughs> मी पण तेच म्हणतो या, बेरडच आपली खरी ताकद आहे ती. झुंजा गेल्यानं आपलं लय नुकसान झालं. भैर्या फरारी आहे, कधीतरी त्यो पण आपल्या आडवा येणार आहे. ह्या केसमध्ये गणाचं पण नाव आहे, त्याला बाजूला केला पाहिजे. केरबाचं हे बोलणं ऐकून संपतराव म्हणाले, तू अगदी माझ्या मनातलं बोललास बघ. पुढं काय करायचं ते मी ठरवलंय. तू एक काम कर, आजच्या आज गणा कुठे असेल तिथं त्याला निरोप दे आणि रात्री आपल्या फार्म हाऊसवर बोलावून घे. पुढचं नंतर ठरवू, असं संपतराव म्हणाले. केरबाला त्यांचं म्हणणं पटलं. तो बैठकीतून उठून निघून गेला. बैठकीत संपतराव एकटेच राहिले. बसल्या तक्क्यावरच ते उताने कलांडले. उजवा हात डोक्यावर आडवा घेतला. त्यांच्या डोक्यातली विचार चक्र गतिमान झाली. आपण एक करता करता एक करत निघालोय. नको त्या विषयासाठी लांबट लावत राहिलोय आपण. तात्याला पारूबद्दल नेमकं काय कळलंय हे अजून आपणही कधी तात्याला विचारलं नाही. विनाकारण तात्याला संपवण्याचा घाट घालून राहिलो आपण. त्यापेक्षा त्यापेक्षा तात्यालाच विश्वासात घेतला तर, त्यालाच आपला केला तर तर तोही तोंड बंद ठेवेल. नाहीतर आजवर तरी तो कुठे त्याला माहीत असल्याचं बोलला. आपणच आपल्या सावलीला विनाकारण भीत राहिलोय. हा आपला भ्याडपणा आहे. आपण आपण आमदार आहोत, या पंचक्रोशीचे राजे आहोत आपण. उद्या बिंग बाहेर फुटलंच तरीही आपण पारूचा खून पचवू शकतो. मग तात्या आपलं काय करेल? तात्या तर वटत आलेलं झाड आहे. त्यापेक्षा आज खरं आव्हान त्या भैरू पैलवानाचं आहे. त्याला आपणच डिवचलं आहे. त्यालाच काहीतरी करून संपवला पाहिजे.
संपतरावांचा डोळा लागला. डोक्यातले विचार त्यांच्या मिटल्या डोळ्यांच्या पापणीत उतरले. डोळ्यापुढे चित्रपट चालू झाला. स्वप्न पडलं. भरजरीचं हिरवं पातळ नेसून पारू मळ्यातल्या उसा आडाच्या बांधावर उभी राहून कुणाची तरी वाट बघत होती. तिच्यापासून दूर असलेल्या बाबळीच्या झाडाआड उभे राहिलेले संपतराव तिला दिसले नव्हते. भर दुपारची उन्हं मळ्यावर उतरली होती. वारा पडला होता. झाडावरची पाखरं चोची पसरून धापलत होती. पारूला कुणाची तरी ओढ लागली होती. इतक्यात त्याच बांधा बांधानं दडत दडत भैरू पैलवान पारूजवळ आला. पारूनं बाहू पसरून भैरूला आलिंगन दिलं. भैरूनं तिला अधिक जवळ धरली. ते पाहून संपतरावांच्या डोक्यात आग पेटली. बावळी खालूनच त्यांनी भैरूला एक शिवी हासडली. धावतच त्यांनी बांध जवळ केला. पारूजवळ पोचले, पण सावध झाल्या भैरूनं दंडक्याच्या खिशातून पिस्तूल काढलं. पारू म्हणाली, भैरू भैरू सोडू नकोस याला, यानं माझा घात केलाय बघ, याला घाल घाल गोळी. भैरूनं रोखलेल्या पिस्तुलातून गोळी सुटली आणि आणि संपतराव मोठ्यानं किंचाळले. संपतरावांचं स्वप्न भंगलं होतं. एकाएकी ओरडायला काय झालं म्हणून अनुसयाबाई धावत त्यांच्या बैठकीत आली. घामाघूम झालेले संपतराव उठून बसले आणि अनुसयाबाईंना म्हणाले, काही नाही, काही नाही, दडपा पडला. तो दिवस मावळत गेला. दिवसभर गावातही तात्या पाटलांना आमदारांनी कसं सोडवून आणलं या प्रश्नावर सामान्य जनतेत विचारांची उलथापालथ झाली. ज्यानं त्यानं आपापल्या परीनं उत्तरं शोधली. दिवस मावळताच केरबा कदम आपल्या कामगिरीवर बाहेर पडला. त्याला गणाच्या बायकोकडून निरोप पोचला होता. शिवाय गणालाही संपतरावांचा निरोप होताच. गणाला घेऊन त्याला संपतरावांपुढे हजर करायचा होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.